आता पंधरा
ए ए जरा शांत.
पंधरा मार्च पासून काम सुरू होणार. दोन दिवस चांदी काढण्याचे काम आहे आणि सतरा मार्च पासून गर्भगृहाचे काम सुरू होणार. त्यामध्ये जसं पुरातत्व विभागचे अधिकाऱ्यांनी सांगितले, पूर्ण आम्ही जतन आणि ते रेनोव्हेशन करणार. कुठल्याही प्रकारच्या नित्योपचारमध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा येणार नाही. पाच वाजे सकाळी पाच वाजे पासून अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू राहील प्रत्येक दिवशी. आमच्या असा एक नियोजन आहे की दीड महिन्यामध्ये पूर्ण काम झाला पाहिजे. मेन आमची काळजी होती होती मूर्तीबद्दल, ते आम्ही double layer of unbreakable bullet proof glass आम्ही ठेवणार त्या त्या ठिकाणी आणि एक कॅमेरा पण लावणार. ते कॅमेरावरून आम्ही फीड बाहेर स्क्रीनवर दे स्क्रीनवर देणार आणि जे श्रद्धालू आहे त्यांना स्क्रीनवर विठ्ठल भगवानची मूर्ती पण दिसेल. आणि यावेळी आम्ही एक असं पण नियोजन केलं आहे की जे सँड ब्लास्टिंगवरून जे धूळ वूड उडणार त्यासाठी आम्ही व्हॅक्यूम चिमणी पण सेटअप केलं आहे की पूर्ण जे धूळ आहे ते बाहेर गेलं पाहिजे आणि लोक जे मुखदर्शनासाठी येत आहे त्यांना एक खूप एकदम चांगल्या पद्धतीने सर्व दिसला आला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन आहे. आमची पूर्ण प्रयत्न आहे की दीड महिन्यामध्ये हे पूर्ण काम कंप्लीट झालं पाहिजे. दर्शन बंद तुमच्या पाच पाच नाही, मी वेळ सांगून देतो, पाच वाजेपासून सकाळी पाच वाजे वाजेपासून पावणे अकरा वाजेपर्यंत तुमचे मुखदर्शन चालू राहील आणि पंधरा मार्च जेव्हा काम सुरू होणार त्या दिवशीपासून हे तुमच्या टायमिंग सेट होईल.
मुखदर्शन चालू आहे.
कुठून घेता येणार मुखदर्शन? कुठून बघता येणार आहे?
आहे तिथूनच, आता आहे तिथूनच.
जिथून जिथून आहे तिथूनच आहे, तिथूनच ना, जिथे आता जे जिथून तुम्ही घेत आहे ना तिथूनच आहे.
आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने गर्भगृहात क्लायमेट चेंज होतं त्यामुळे हे ग्रॅनाइट करायला सांगितले.
हम्म
अं, जी ग्लास टाकणार आहे त्यावेळेस काय असणार आहे, म्हणजे त्याचे म्हणजे मूर्तीला त्याचा काय
हम्म बरोबर, त्यासाठी त्या त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी ऑलरेडी त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. जेवढ्या दिवसासाठी आम्ही ते ग्लास ग्लास हे करणार ना त्या तेवढे दिवसामध्ये काहीच फरक पडणार नाही मूर्तीला. ते ब्रीथ करण्याचे जे अडचणी आहे ना, मूर्तीला ब्रीथ करता आलं पाहिजे, ते कुठल्या प्रकारच्या त्यावर प्रादुर्भाव होणार नाही मूर्तीला.
म्हणजे त्याची चर्चा झालेली आहे की त्या काचेचा मूर्तीवर काही रेसचा इफेक्ट पडू नये याची काळजी वाहने साहेबांनी घेतली.
चर्चा झालेली आहे.
आणि प्रत्येक नित्योपचाराला आपण ओपनच करणार आहे.
सुरुवातीला मंदिर समितीने त्यांना तशी सूचना दिलेली आहे.
हम्म आणि प्रत्येक
नित्योपचाराला ओपनच
ते काढणार
दिवशी
करणार आहे.
नाही,
प्रत्येक
नित्योपचार
सगळं काढणार नाही,
दिवशी हा
करताना ओपन करणार,
फक्त समोर
बरोबर,
स्लायडिंग स्लायडिंग करणार.
दिवसातून चारदा आपण काढतो.
येस,
चार तास तर आपले नित्योपचार असतात, त्यावेळेस ते आपण काढणार,
करेक्ट करेक्ट करेक्ट.
नित्योपचाराला काढणार.
स्लायडिंग
मग नाही नाही
कंटिन्यू बंदिस्त नाही.
पूर्ण
नाही नाही नाही
नाही
बंदिस्त नाही.
त्यासाठी मी सांगितलं.
सगळ्यात पहिले विनो, सगळ्यात पहिले मंदिर.